भारत देशामध्ये राहून आमच्या तिरंग्याला जे तिरंगा म्हणतात वंदे मातरम आमच्याबरोबर म्हणतात आमच्या देशामध्ये राहून पाकिस्तानचा तिरस्कार करतात पाकिस्तानच्या विरोधात भूमिका घेतात जेव्हा कोणीही आमच्या गणेश चतुर्थी हनुमान जयंतीच्या मिरवणुकीवर जे जिहादी दगड मारतात त्या जिहाद्यांचा जे विरोध करतात ते आमचे मुसलमान आहेत ना आणि त्यांच्यासाठी अगर अशा पद्धतीच्या योजना आणत असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे मी पहिल्या दिवसापासून बोलतोय तुम्ही कदाचित काय होतं पूर्ण भाषणने आपल्या आवडेल तेवढं काढावं हो। आणि मग चालवावं ह्यामुळे हो। हे त्रास आहे मुद्दामध्ये असा आहे माझं म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रप्रेमी मुसलमानांच्या विरोधात आम्ही पहिल्याही नव्हतो आजही नाहीये पण आमच्याच देशामध्ये राहायचं आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणायचं हे कोणाला आपल्या इथे मान्य आहे का उद्या एका हिंदू व्यक्तीने पाकिस्तानच्या चौकामध्ये राहून भारताच्या अगर जैजकार केला जय श्रीराम म्हटला तर चालेल का त्याला जिवंत तरी ठेवणार आहेत का त्याचे हातपाय काढून त्याच्या गळा कापून त्याला बाजूला टाकून जातील आमच्या इथे पत्र लिहिण्याचं तरी स्वतंत्र आहे हा फरक आहे म्हणून मूळ आमची भूमिका समजून घ्या आमच्या देशामध्ये राहून अगर तुम्ही भारताला आपला देश म्हणत असाल जे असं आमच्या बरोबर सणासुदी साजरा करत असाल खऱ्या अर्थाने सर्व धर्म भाव स्वीकारत असाल तर कोणाला काही हरकत नाही आणि त्या समाजासाठी त्या मुस्लिम समाजासाठी अगर आमच्याकडून अशा पद्धतीच्या अगर काही योजना सुरू होत असतील तर ते, ते स्वागत आहे